फिरा कादंबरी भाग चौथा आषाढाच्या मध्यावर पावसानं भलताच जोर धरला मांग उपाशी मरू लागले दौलतीच्या बाबतीत गावाने हा सेल सोडला होता परंतु बाकीचे नादार होते त्यांना कुणीच धनी नव्हता त्यांची ही उपासमार सावळा मांगाला बघवेना तो भर पावसात बाहेर पडला भैरू रामोशी आणि सावळा दोघांनी आसपासच्या रानात उत्पात मांडला त्यांनी शिगावावर करडी कमान धरली या लुटालुटीत लुटीत हैराण झाला चार महिन्यातच तो हंबकुटीला आला आणि सातारला गेला त्यांना प्रांत साहेबाची भेट घेऊन सावळा मांगाचं नाव दाखल केलं सावळाची ख्याती प्रांताच्या कानावर आली होती त्यानं विष्णुपंत कुलकर्ण्यांना पत्र देऊन शिगाव शिपाई वाटेगावला दा म्हटला पत्रात लिहिलं तुमच्या गावचा सावळा दाजी मांग यास साताऱ्यास पाठवावे आम्हाला त्याच्याशी काही बोलायचे आहे हे पत्र ऐकून सावळा चरकला दगाफटका होणार मी साताऱ्याला जात नाही असं तो पंताकडे म्हणाला पण बोलायचे आहे धरावायचे नाही असं पत्र आहे तेव्हा तुझा जर काही वाईट झालं तर मी साताऱ्यास येईल असं पंथांनी सांगितलं तेव्हा सावळा साताऱ्याला गेला कचेरीत खोताला पाहून त्याला संशय आला की प्रांताचं पत्र खोताच्या गाहण्यामुळे आला असावं प्रांतानं सावळ्याला नीट पाहून घेतला त्याचा थाटमाट कुरा हा नक्कीच चोर असावा अशी त्याची खात्री झाली पण हा भलताच बोलका आहे हे त्याला नंतर उमजलं भेटीत प्रांतानं पहिलाच सवाल केला तुमच्या गावाशेजारी इंग्रजी हद्दीत भाटवाडी येथे परवा खून झाला त्याची आम्हाला माहिती हवी आहे हे ऐकून सावळा हसत म्हणाला जर रोज दोन कोंबड्या खाणाऱ्या तुमच्या अंमलदार लोकसनी त्या खुनाची बातमी लागत नाही तर ती माझ्यावानी पाला खाणाऱ्याला कशी कळणार आणि तो खून काय मला सांगून कुणी केला काय तू जास्त बोलतोस प्रांत मध्येच म्हणाला जेवढा आम्ही विचारू तेवढच बोल मला मला मोजक बोलता येत नाही सरकार म्हणजे बेलगाम बोलता आणि वागता येतं असंच ना तो कोण तुम्ही मांगांनी केलाय असं कोण म्हणतं सावळा तापून म्हणाला मांग कधीच कुणाचा खून करीत नाही मांग कधीच कुणाचा खून करीत नाही कंच पोट भरत तसं मुंडक मारून भरत नाही मुंडकी मारायची काम ह्या खोतावानी सरांची आमची नव सावळानं खोताकडे बोट दाखवून म्हटलं आणि खोत गोरामोरा झाला परंतु गप्प बसला प्रांत भडकून म्हणाला आपला गुन्हा दडावा म्हणून दुसऱ्याचं नाव घेऊ नको तुला अटक करी करा की अटक सावळा दाबात बोलला गुन्हा माझ्याजवळ काढा तुम्ही साप म्हणून भुई धोपटायला लागलाय सरकार पर मी मिशी काढून देईन माग खून करीत नाही माणसं मारून आमचं पोट भरत नाही उलट माणसं जगावी त्यांनी शेती पिकवावी आणि आम्ही शेंडा गोंडा आणून जगाव असच आमसनी वाटत म्हणजे तुम्ही उभ्या पिकांची लूट करता हो हे मात्र खरं आहे तुम्ही शिगावचं रान बेचिराग केलं प्रांतांनी आपली सरबत्ती सावळ्यावर सुरू केली एका मांगाच जोगणी पळवीत असता खोतानं शिर मारलं त्याचा सूड म्हणून तुम्ही शिगावची पिकं ओरबाडून घेत असता खरं नाही आता तुम्ही खरं बोलला सावळा लटकेच हसत म्हणाला खोतानं गारानं घातलं म्हणून तुम्ही मला बोलावलं केलं या हे आता उघड झाले आम्हाला राणूचा सूड घ्यायचा असता तर खोताचं डोसकं काय कुलपात नव्हतं कुठं बी मारला असत आणि आणि काय आणि अजून बी खोताना आमची जोगणी परत न्यायला यावं जाग्यावर मुंडक नाही मारिल तर मांगाचे अवलाद नव आणि बी हेच सांगून मारणार तू घमेंडखोर आहेस खरं आहे सारखा प्रांताची वेळ झाली उद्या बोलू असं सांगून प्रांत आपल्या कामाला गेला आणि खोताकडे तिरप्या नजरेने पाहत सावळा धर्मशाळेत वस्तीला गेला रात्री शिगावहून खास माणूस एक खबर घेऊन आला की खोताच्या साराच्या सारा ऊस सारा जळून राख झाला सकाळी खोताचा ऊस जळाल्याची बातमी ऐकून दक्षिण साताऱ्यास होत असलेल्या लुटा लुटीशी सा संबंध नसून दुसरंच कोणीतरी आहे अशी खात्री होऊन प्रांत साहेबांनी सावळ्याला जाण्याचा सा हुकूम दिला आणि मिशीला पीळ भरीत सावळा गावात आला सावळ्याला अटक होणार अशी सर्वांची खात्री झाली होती त्यानं त्यांना सावळ्याला पाहून आनंद झाला सावळा आला तो थेट पंतांना भेटायला चावडीवर गेला सांज होत होती दिवसभराचं काम आटोप होऊन पंत वाड्याकडे निघाले आणि सावळ्यानं मुजरा ठोकला मग दोघे बोलत बोलत वाड्याकडे निघाले चालता चालता प्रंत चालता चालता प्रांत काय म्हणला आपण काय बोललो हे सारं त्यानं पंथांना सांगितलं ते ऐकून पंत म्हणाले मग तुला सातारच बोलवणं करण्याचं कारण काय कारण बिरण काय नाही सावळा वाड्या पुढं थांबून म्हणाला खोतानं कागाळ्या सांगून सरकारचं डोसक उठवलं या असं कशावरू खोताना खोतानं रानोजीचं मारलं म्हणून आम्ही सूड घेतोय असं प्रांत मनिता म्हणून म्हणतो ठीक आहे तिथं रानोजीचं नाव निघालं होतं नाव नाही पर एका मांगाचं डोसक मारलं म्हणून तुम्ही लुटालुट करता असं म्हणलं प्रांत बर तू जा तुझा आणि सावध राहा परक्या हद्दीत सापडू नको पंतांनी गंभीर चेहरा करून सूचना दिली पंत वाड्यात गेले आणि सावळा घराकडे निघाला वाट्यात भैरू रामोशी भेटला सावळाला पाहून तो म्हणाला सावळा हात मोडल्यावर वाटत होत बघ पर भैरू आता हात मोकळा राहतील असं वाटणार काय भानगड झाली सरकार जाग झालं खोतावानी बडी माणसं सरकारकडं गारानी गात बसले ती काहीतरी येडवाकड होणार असा रंग दिसायला लागलाय पंतांनी काय सांगितलं हद्दीच्या बाहेर जायचं नाही आणि सापडायचं नाही असं जर पंत म्हणत्यात तर नक्कीच भानगड आहे बोलत बोलत ते मांगवाड्यापाशी येऊन पोहोचले तेव्हा भैरू सावळाच्या कानात हळूच फुटला खोताचा ऊस म्याच फुकून दिला हे ऐकून सावळा हसला आणि मनाला बर केलंस म्हणूनच माझी मान मोकळी झाली असं म्हणून तो गडबडीने घराकडे निघाला आणखी पंधरा दिवस उलटले नाही तोच संस्थानी सरकारचा हुकूम येऊन आणखी पंधरा दिवस उलटले नाही तोच संस्थानी सरकारचा हुकूम घेऊन इंग्रजी पोलीस गावात दाखल झाला तो पाहून पंत पाटील आणि गाव चकित झाला मांगवाड्यावर पुन्हा संकट आलं पंथांनी तो हुकुम जरा वाचला तुमच्या गावच्या मांग जमातीनं इंग्रजी हद्दीत शिरून जो उत्पात मांडला आहे त्यामुळे शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी हा हुकूम रवाना होत आहे या हुकुमांनव्हे सावळा दाजी मांग यास बेळगाव येथे स्थानबद्ध करण्यात येत आहे तरी त्वरित हुकुमाची अंमलबजावणी व्हावी व आरोपीस हा हुकूम घेऊन येणाऱ्या सरकारी नोकराच्या स्वाधीन करावे जर आरोपी आपली बायका मुलंही बरोबर घेऊ इच्छित असेल तर त्याला सरकारची आडकाठी नाही हा हुकूम वाचून पंतांनी चावडीत बसलेल्या सर्व प्रतिष्ठित मंडळीचे चेहरे निरखले आणि तो कागद शंकरराव पाटलाकडे भिरकावला पण गुन्हा काय मागांचा पाटील रेखीव आवाजात म्हणाला आणि समोर पडलेल्या त्या कागदाकडे बोट करून पंत म्हणाले त्या हुकुमाला विचारा हे सरकारी धोरण माझ्या डोसक्यात येत नाही येण्यासारखं नाही मुळीते येण्यासारखं नाहीच मुळीते माणूस म्हणजे दगड नव्हे त्याला त्याच्या इच्छेविरुद्ध केव्हाही आणि कुठेही नेऊन ठेवणं हा अन्याय आहे आणि तो अन्याय या हुकुमात आहे आज सावळा उद्या दौलती परवा बहिरू परंतु याचा परिणाम ना? परिणामाची परवा सरकार करीत नाही हे स्पष्ट झालं आहे मात्र परिणाम होणार यात शंका नाही गावगाडा मंदावेल गावाचे कारभार थंडावतील प्रांतातील मांग लोक उठावणी करतील आणि ती शब्द पंथांनी परत गिळून टाकले मांगवाड्यात शिपाई गेला आणि सावळा आला तो हुकूम ऐकून त्याच्या डोळ्यात पाणी आलं तो खिन्न झाला तो कापऱ्या आवाजात म्हणाला मी काय करू पांढरीच मत काय तू जा आता या घडीला मी काहीच सांगत नाही पण तो उत्तरले ने सावळा म्हणाला निघायची तयारी करून येतो कर जा सावळा उठून निघाला तो पोलीसही त्याच्या मागे चालू लागला तेव्हा शंकरराव बिथरला ए मागा फिर तू कुठे निघालास सावळा परत येणार आहे धडपडू नको घाई करू नको आणि हे पहा पंतांना सल्ला दिला बेळगाव पर्यंत तो त्याच्याशी नीट वाघ आडवं तिडवं बोलू नको तो मानसाळलेला वाघ आहे तुला फाडूनही टाकू शकेल लक्षात ठेव हो। पोलीस पुन्हा हपकून बसला सर्व तयारी करून सावळा आला तो एडवास पटका बांधून एक गटलं काखेला अडकवून आणि हातात एक वजनदार काठी घेऊन जत्रेला निघाल्याप्रमाणे निघाला हा म्हणता सर्वत्र बातमी गेली लोक जमले आणि त्याला वाटेला लावण्यासाठी त्याच्याबरोबर निघाले मांगांची पोर डोळे टिपू लागली घम्यानं हंबरडा फोडला मांगांचा आघाडीवरचा तो चिराच निखळून निघाला होता माळापर्यंत लोक आले त्यांनी सावळ्याला निरोप दिला सावळ्यानं पंथांचे पाय धरले आणि दाटल्या कंठानं म्हटलं गावकर माझी भाऊकी पोरकी होती या वाईचं नजर असू द्या मी जातो पर जर कमी अधिक झालं तर मी नाही तुम्हीच तू तुझा काळजी करू नको पंत उद्गारले सावळा सर्व मांगांना ओरडून म्हणाला जावा जावा मी जातो घाबरू नका मी हाय जर काय भानगड पायदा झाली तर मी गोरीतनं परत येणार आहे जावा दाबा तासा त्यानं दौलतीचे पाय धरले भैरूला मिठी मारली घाम्याला पोटाशी धरलं बायकोला धीर दिला आणि पुढं फिरलं तो बेळगावची वाट चालू लागला आज आपण आपल्या जन्म दिलेल्या गावाला मातीला सोडून निघालो आता आपण उप्र म्हणून दुसऱ्या गावात जगणार आपली मुलं माणसं गाव दिसणार नाही वतनदार असून परदेशी आणि घर असून वनवाशी आपलं कोण असणार तिथं या विचारानं त्याचं हृदय करपू लागलं आणि दगडासारखा दगड्यासारख्या काळजाचा तो सावळा लहान मुलाप्रमाणे ढसाढसा रडू लागला ज्या कायद्यानं सावळा बेळगावला गेला त्याच कायद्याचा वरवंटा प्रांतभर फिरला हजारो मांगांना त्यानं वनवास दिला हजारो पोराबाळांना नादार केलं वतनापेक्षा जातीलाच महत्व प्राप्त झालं मांग हा लायक असूच शकत नाही असा नियम झाला लायकी हा शब्द मांग जातीपासून अलग करून कैक मांगांना गावापासून घरापासून पोराबाळांपासून अलग करून टाकण्यात आलं मांग जातीतील झुंजारी वृत्ती नमावी नाहीशी व्हावी त्यांनी लाचार व्हावं हो। हाच त्या कायद्याचा हेतू होता मांग जातीतील झुंजार वृत्ती नमावी नाहीशी व्हावी त्यांनी लाचार व्हावं हाच त्या कायद्याचा उद्देश होता परागंधा केलेले मांग परगावात जे काम मिळेल ते काम करू लागले काही आपली गावं सोडून जमिनी सोडून बायका पोरं बरोबर नेली ते फिरस्ते म्हणून फिरू लागले त्या कायद्यानं आपला फास इतका आवळून टाकला कि मांग ही जात सांगणंही कठीण झालं मांग म्हटलं की क्षमा नाही हा अमलदार लोकांचा खाक्यास ठरला फिरते मांग स्वतःला मांग म्हणून सांगण्याऐवजी जात चोरू लागले कैक मांगांचे गारुडी बनले महाराष्ट्राचा आदिवासी मांग इंग्रजांनी तलवारीच्या धारेवर धरला सावळानं बेळगावात जाऊन वड्राच दगड फोडायचं काम सुरू केलं पण गावाकडची त्याची ओढ भलतीच वाढत होती तो बेचैन होत होता जोगणी निघेल येईल घेऊन जाईल नाव जाईल रानोजीचं बलिदान फुकट होईल ती कल्पना सहन होऊन त्यानं एकदा आपल्यावर नजर ठेवणाऱ्याचे पाय धरून विनंती केली मी इथं वडराचं काम करून राहील कुणाच्या पाचोळ्यावर पाय देणार नाही मग तुझं म्हणणं काय आहे अधिकाऱ्यानं विचारलं मला दरवर्षी आषाढी आमावश्याच्या दिवशी गावी जायची परवानगी मिळावी ते तुझ्या वर्तनावर अवलंबून आहे अधिकारी म्हणाला आणि सावळा स्वच्छ वागू लागला अगदी वडार बनला अधिकाऱ्यानं त्याला गावी फक्त एक दिवस जाऊन येण्याची परवानगी दिली सावळा आषाढा जोगणीला हजर झाला दाढी वाढलेला सावळा कुऱ्हाड घेऊन जोगणीबरोबर बरोबर फिरला रात्री सर्वांना भेटला पंत शंकरराव दौलती आपली बायका पोरं यांची भेट घेऊन तो पुन्हा गेला सावळा पुढे नियमानं येण्याची धडपड करू लागला आपल्या जत्रेला आपण नाही गेलो तर खोत येऊन जोगणी पळवी म्हणून तो राबू लागला दगड फोडू लागला सर्व लोक त्याला वडार म्हणूनच ओळखू लागले आणि सावळा दिसही तसाच गाव सोडल्यापासून चार वर्ष त्याला दरवर्षी जोगणीला जाण्याची परवानगी मिळाली परंतु पाचव्या वर्षी त्यांच्यावरचा अधिकारी बदलून गेला आणि नवा आला त्या नव्या अधिकाऱ्याला खुश करून हाताखाली घेण्यात सावळा अपयशी ठरला आणि त्यापुढं पाच वर्ष गावाला जाण्याची परवानगीच त्याला मिळाली नाही ती पाच वर्ष त्यानं झुरत काढली घमांडी किंवा बायको जे कोणी येई तेच त्याला खुशाने सांगे आणि ती ऐकून त्याला समाधान होईल आणि नवव्या वर्षी तो जेव्हा जोगणीला आला तेव्हा त्याला सारच एकदम बदललेलं दिसलं ते जुने निवडुंगाचे डांब वाळून नवे तरतरून आले होते त्या जुन्या घरात नवी माणसं वावरत होती मरायचं नाही असं ठरवून जगलेला दौलती एका वेगळ्या समाधानाचे सुस्कारे टाकीत होता त्यानं कुसळ्या पोरं पोर मेरू सारखी केली होती आणि तो आता एका पायावर मरायला तयार झाला होता त्याच्या त्या पिळदार देहाला आता बाक आला होता वाघासारख्या मिशा रेशमासारख्या चमकत होत्या पिकलेल्या भुवया कपाळावरच्या गंधात एकरूप होत होत्या त्याच्या शरीरातली भरी वाड लखलखत होती कातड्याच्या आडून शिरा सनसनीत दिसत होत्या मुलाप्रमाणे नातवांचा लौकिक पाहून मन मरायचं अशा निर्धारानं जगलेली राहीबाई निर्धास्त झाली होती तिच्या मानेत कंप निर्माण झाला होता डोकीचे केस पांढरे झाले होते चेहरा सुरकू त्यांनी झाकाळला होता आणि आजही ती मोठ कुंकू लावून शेळ्या राखीत होती आपल्या कष्टाचं चीज झालं असं राधाबाईला वाटत होत तिचा अकरा वर्षाचा खडतर जीवनाचं सार्थक झालं होत कुंकावा विना जगणं दुर्धर असत पण तेच जिनं राधा जगली होती आज तिच्या घरात एक नवे दोन जवान मुलं करती झाली होती दौलती आणि राही यांच्या डोळ्यापुढं दोन रानोजी वावरत होते फकीरा साधू हे घरचा सर्व भार सांभाळित होते त्यांच्या त्या जुन्या घरात नवा आनंददायी वारं खेळत होत फकीरा आता वयात आला होता बापाच्या कीर्तीला साजेशा वर्तनानं तो गावात लाडका झाला होता पाणीदार डोळे रसशी चेहरा पोलादाप्रमाणे शरीर घेऊन नुकताच तारुण्यात प्रवेश केलेला फकीरा पाहून लोक आनंदले होते त्यांच्या आईनं त्याला सर्व चांगली वळणं लावली होती तो शांतपणे बोले आणि मोजक बोले तो आपल्याच धुंदीत चाले त्याला थिल्लरपणाची चिड आली त्याला चीड असे आपणही पंथासारखं वागावं असं त्याला वाटत असो आपणही पंथासारखं वागावं असं त्याला वाटे तो आता हट्ट करीत नव्हता तर देवाऱ्यात ठेवलेली रानूजीची तलवार पूजित होता गबऱ्याचा खोगीर त्याला फार प्रिय होत ते खोगीर आता नव्या गबऱ्यावर घालून बहिरी ससाण्याप्रमाणे तो माळावर सुरकुंडी घेत होता साधू सरकारी नोकरी सांभाळीत होता विष्णुपंत आता उतरणीला लागले होते त्यांच्या पल्लेदार मिशात करड दिसू लागली होती रुंद देखणा चेहरा फारच गंभीर झाला होता त्याचबरोबर त्यांच्या मूळच्या करारीपणात अधिक भर पडली होती शंकरराव पाटील देह शंकरराव पाटील देह आता अधिकच वाढला होता म्हातारपणानं त्याला ग्रासण्यास सुरुवात केली होती पण उरातील अहंकार संपला नव्हता तो पूर्वी सारखाच होता अहंकारी माणसं अहंकार घेऊन जन्मतात आणि अहंकार घेऊनच मरतात शंकरराव पाटील त्यापैकीच एक होता भैरू ही जुनी माणसं माथारी झाली होती परंतु जीवनातील तापट वृत्ती त्यांनी सोडली नव्हती उलट आता ती वाढली होती ईशा किशा बळी मुरारी घम्या भिवा ही पोरप आता मोठी होऊन वाघाप्रमाणे वागत होती हे सार पाहून सावळ्याला आनंद झाला आषाढी अमावशेचा तो दिवस उगवला गावात आनंद पसरला जोगण्या पाहण्यासाठी गावोगावचे लोक आले सकाळपासून गावात एकच गाई सुरू झाली